मुंडे साहेबाचा पुतळा, पहिला पुतळा, पूर्ण महाराष्ट्रामधला पहिला पुतळा शासकीय अना आपल्या प्र प्रयागामध्ये उभारला जात आहे, ह्याचा अतिशय आनंद आहे.
या अनावरण सोहळ्याची किती दिवसापासूनची उत्सुकता होती, कधी होईल?
लय दिवसानं आहे सर, लय दिवसानं उत्सुकता आहे. समजा आनंदाचा क्षण आहे हा.
कुठून आला दादा तुम्ही?
मी मांजरीवरून आलो आहे, लातूर तालुक्यातून.
हा कार्यक्रम पाहण्यासाठी आला?
हो, पाहण्यासाठीच एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे आणि
मी माजलगाव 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 बीडून.
बीडवरून आले.
गेल्या अनेक दिवसापासून.
काय बीडकरांना काय आनंद वाटतोय?
अतिशय आनंद होतोय. चांगलं वेग वेगळा वेगळा उत्साह वाटतोय सर्व जात.
बीडमध्ये देखील असं शासकीय एका इमारतीच्या बाहेर असा एक पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी सरकारला वगैरे असणार आहे का बीडकरांची?
हां, नक्कीच करणार करणार आम्ही.
तर लातूर आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं नातं जे आहे ते अतूट होतं, विलासराव देशमुख असतील. मात्र आता कुठे ना कुठं या पुतळ्याच्या माध्यमातून का होईना.